यशवंत हायकर्स खोपोली आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या वतीने तालुकास्तरीय आंतरशालेय मैदानी स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न यशवंत हायकर्स खोपोली आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खालापूर स्तरीय शालेय मैदानी स्पर्धा रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंत पाटंकरण क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात पार पाडले सदर स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रीय धावपट्टू मनोहर कदम तसेच खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष

चषक पटकावला तर कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल उपविजेतेपद मिळवले स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खोपोली शहरातील सर्व क्रीडा शिक्षकांचे मोलाचे सहकार्य सर, लाभले असून यशवंत हायकर्स खोपळी आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या वतीने झालेल्या तालुका स्तरीय आंतरशालीय मैदानी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे खोपोलीतील युवा उद्योजक विक्रमशेठ साबळे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे तसेच यशवंत हायकरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले